नमो नमः. मम नाम आदित्यः संदीप सोहनी इति. अहं मुम्बईनगरे वसामि. अहम् अष्टमी कक्षायां पठामि. बाम्बे केम्ब्रिज् गुरुकुल इति मम पाठशाला. सर्वप्रथम मी या स्पर्धेचे आयोजक माननीय सातपुते सर यांचे आभार मानतो. त्यांनी संस्कृत भाषा जतन करण्यासाठी ही स्पर्धा आयोजित केली आहे. आज मी तुमच्यासमोर बुद्धी देणाऱ्या गणपती बाप्पाचे दोन श्लोक म्हणून दाखवणार आहे. नारदांनी रचलेल्या गणेश स्तोत्रामधील हा पहिला श्लोक. प्रथमः श्लोकः. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावास स्मरे नित्यम आयुः कामार्थ सिद्धये. अर्थात गौरीचा पुत्र विनायकाला वंदन. भक्तिभावाने त्याचे स्मरण केल्याने आयुष्य, काम, सर्व इच्छा प्राप्ती होते. द्वितीयः श्लोकः. एकदन्तं महाकाय लंबोदर गजाननं विघ्ननाशकरं देव हेरंबं प्रणमाम्यहम्. अर्थात एक दात असणारा, विशाल शरीर, मोठे पोट, हत्तीसारखे मुख असणारा गजानन, जो संकटांचा विनाश करणारा देव आहे, अशा हेरंबाला, गणपती बाप्पाला माझे वंदन. वदतु संस्कृतम, जयतु संस्कृतम.